जगाच्या पाठीवर आपल्याला सगळ्याच ठिकाणी जातीभेद आणि वंशवाद दिसून येतो, पण भारतात सगळ्यात जास्त वांशिक आणि धार्मिक वादविवाद आपल्याला पाहायला मिळतो. भारतातल्या प्राचीन जातीयवादाच्या समजुतींमुळे अनेक वेळा धार्मिक आणि जातीय संघर्षाचे अनेक अंक आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळाले. आपल्या देशात असलेली सांस्कृतिक भिन्नता ही अनेकदा संघर्षाला जन्म देते. यातूनच 1 जानेवारी 2018 रोजी एक अशीच घटना घडली होती, जिने महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला सुरुंग लावला होता. पुण्याजवळच्या भीमा कोरेगावला मराठा विरुद्ध दलित अशी जातीय dangal उसळली होती. या दंगलीनं राज्यभरात हिंसाचार पेटला, पण या हिंसाचाराला पार्श्वभूमी होती ती म्हणजे एका 200 वर्षापूर्वीच्या युद्धाची. त्या युद्धात पेशव्यांविरुद्ध महार रेजिमेंटनं युद्ध लढलं होतं आणि विजय मिळवला होता. काय होती या लढाईची गोष्ट आणि काय आहे भीमा कोरेगावच्या त्या लढाईचा इतिहास, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगावात 1 जानेवारी 1818 रोजी ही लढाई झाली होती. या लढाईचं स्वरूप थोडं वेगळं होतं. हे युद्ध जरी इंग्रज आणि पेशव्यांमध्ये झालं असलं तरी यामध्ये इंग्रजांनी महार समाजातील सैन्याच्या बळावर पेशवाई विरोधात युद्ध पुकारलं होतं. त्याकाळी पेशव्यांना विरोध करण्यासाठी महार समाजाचे लोक मोठ्या संख्येने इंग्रज सैन्यात भरती झाले होते. त्यांना जाचक वाटणारी पेशवाई नष्ट करणं हे त्यांचं ध्येय होतं. पेशव्यांच्या सैन्याची एकूण संख्या काही हजारांमध्ये होती, पण इंग्रजांनी थोड्याशा सैन्याच्या मदतीनं हे युद्ध पुकारलं होतं, असे संदर्भ इतिहासात सापडतात. यानंतर 1 जानेवारी 1818ला संध्याकाळी 6 वाजता हा विजय घोषित केला गेला होता. यात ब्रिटिशांच्या बाजूने फक्त 800 सैनिक होते, ज्यांचं नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन यानं केलं होतं. इंग्रजांच्या सैनिकांमध्ये बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. The history of British India a chronology या पुस्तकात जॉन एफ रिडिक यांनी या भीमा कोरेगावच्या लढाईचा इतिहास लिहिलाय. त्यात ही माहिती आहे. इंग्रजांच्या महार रेजिमेंटनं आपल्यापेक्षा संख्येने 40 पट अधिक असणाऱ्या पेशवांचा पराभव केला होता. महार रेजिमेंटनं पेशवाईच्या सैन्याचा धुव्वा उडवल्यानं फक्त 16 तासात पेशव्यांच्या सैन्यावर पराभव पत्करण्याची वेळ आली होती. यावेळी दुसरा बाजीराव हा मराठ्यांचा प्रमुख होता. या बाजीरावाच्या नेतृत्वाखाली मराठा सैनिक पुण्यातल्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अड्ड्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर होते. रस्त्यात मराठ्यांच्या या सैन्याला कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन याच्या नेतृत्वाखालच्या 800 सैनिकांनी आव्हान दिलं. त्यामुळे या लढाईला सुरुवात झाली होती. पण मूळ भारतीय असणाऱ्या दलित समाजानं इंग्रज सैन्यात सक्रिय सहभाग का घेतला आणि ते इतक्या त्वेषानं का लढले, याची कारणं जातीय आहेत. छत्रपतींच्या गादीचे 2 वारसदार झाल्यानंतर जेव्हा पेशवाई उदयास आली, त्यानंतर पुणे हे ब्राह्मणांचं प्रमुख केंद्र झालं. पेशव्यांच्या राजवटीत महारांवर अतोनात अन्याय झाले. अनेक जाचक अटींचा सामना त्यावेळी त्यांना करावा लागला. त्या काळी महारांना रस्त्यावर थुंकण्याची परवानगी नव्हती, म्हणूनच महारांच्या गळ्यात मटके लटकवले जात होते. त्यातूनच चालताना पावलांचे ठसे मिटावे म्हणून त्यांच्या कमरेला काटेरी झाडाची फांदी बांधली जायची, ज्यामुळे महाराच्या पायाचे चालण्याचे ठसे मिटत असायचे. ब्राह्मण दिसल्यावर महाराची सावली ब्राह्मणांवर पडू नये म्हणून त्यांना त्यांच्यापासून काही अंतरावर जमिनीवर तोंड करून झोपावं लागत होतं. या सगळ्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी महार सैनिकांनी आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने सैन्यात सहभाग घेतला होता. त्यावेळचं मराठा साम्राज्य पेशवाईत ब्राह्मणांच्या हाती होतं.
ही लढाई पेशव्यांची शेवटची मोठी लढाई होती. ब्रिटिशांना त्यांना काहीही करून हरवायचं होतं, म्हणून ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या उक्तीचा वापर करत महार समाजातील व्यक्तींना हाताशी घेतलं आणि पेशवाई संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी शूर महार सैनिकांच्या स्मरणासाठी भीमा नदीच्या तीरावर 75 फूट उंच विजयस्तंभ उभारला. त्यावर 20 शहीद आणि 3 जखमी महार सैनिकांची नावं कोरली आहेत. या विजयस्तंभावर one of the triumphs of the British army of the earth असं लिहिलंय. महार सैनिकांच्या स्मरणार्थ इथल्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी 1 जानेवारीला देशभरातून लाखोंच्या संख्येने अनुयायी इथं येतात. राज्यभरात अनेक गावात हे विजयस्तंभ आहेत, पण या युद्धामुळे या विजयस्तंभाला दलित समाजात मोठा मान आहे. पण 1 जानेवारी 2018 मध्ये इथे किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला. वढू बुद्रुक गावात छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर काही तरुणांनी रॅली काढली होती. या रॅलीत आणि विजयस्तंभाला अभिवादन करायला येणाऱ्या गटात तणाव निर्माण झाला, दगडफेक झाली आणि मोठा हिंसाचार पसरला. राज्यभरात याचं पडसाद पाहायला मिळालं. यामुळे या प्रकाराची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दरवर्षी मोठा बंदोबस्त लावण्यात येतो. तसंच ज्या जेम्स ग्रँट डफनं पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास लिहिला होता, अ हिस्ट्री ऑफ मराठाज या पुस्तकातही या लढाईचा उल्लेख आहे. या लढाईला भीमा कोरेगावची लढाई म्हणूनही ओळखलं जातं आणि यासाठी दलित बांधवांकडून आजही भीमा कोरेगावच्या इतिहासाचं स्मरण केलं जातं. हा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.